नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते कैरीपासून चटणी बनवते आज. हे आहे कैरी. हे बघा, अशा पद्धतीने मी कैरी घेतलेली आहे. हे मोठी पण आहे, हे छोटे पण आहे. आपण आहे ना हे कैरीची साल काढून आपण याला आता खिसून घेऊ. हे आहे अर्धा चमचे जिरे, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ. आणि ही आहे आपली खिसणी. आपल्याला आहे ना हे कैरी साल काढून खिसून घ्यायची आपल्याला. हे बघा, आपण आहे ना अशा पद्धतीने आपण पूर्ण कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता आपण आहे ना खिसणीवर हिला आपण खिसून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने खिसून घेऊ आपण. तुमच्याकडे मोठी जरी खिसणी असली तरी चालेल, त्याच्याने जरी तुम्ही खिसून घेतलं तरी कैरी चालेल. बघा, पूर्ण मी कैरी खिसून घेतली. हे आपला खीस आहे ना, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. बघा, मी आता इथे पॅन ठेवले. पॅनमध्ये आहे ना एक चमचा तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना जिरे टाकू आता.
चिका
हे आपले जिरे छान परतले ना, आपण त्यामध्ये आता आपलं हे लाल तिखट टाकू. हे बघा, थोडंसं मीठ आणि हे थोडीशी साखर.
लाइट
हे मसाला आहे ना छान आपण असं परतून घेऊ. हे बघा, आपला मसाला परतलाय. आपण त्यामध्ये आता हे कैरी जे आपण खिसून घेतलेली आहे ना, आता हे टाकू यामध्ये.
मतलब लाइट
बघा, आता आपली कैरी आहे ना छान मसाल्यामध्ये परतून घेतले. हे बघा, काय नाही, झटपट होणारी चटणी आहे, खूप छान लागते चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, कारण आहे ना उन्हाळा दिवस चालू आहे, मार्केटला खूप छान हिरव्या कैऱ्या येत आहेत आणि खूप छान लागते चवीला आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पाच मिनिटामध्ये आपली चटणी तयार होती. तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता किंवा भाकरी, भात किंवा तोंडी पण लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की चटणी करून बघा. आपली चटणी आहे तयार. मी आता हिला काढून घेते. बघा, आता आपली चटणी आहे तयार. किती छान बनवली मी, हे बघा, खूप छान लागते चवीला. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते. मी बनवलेली तुम्हाला जर पद्धत आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.